लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागामध्ये आता कला मिसळ देऊन येते, त्याचे पैसे आणते आणि ते पैसे बाबांकडे देत म्हणते, बाबा हे 10 मिसळचे पैसे. यावरती बाबा म्हणतात, काय ग तिकडे तुला संगीता दिसली होती का? यावरती कला म्हणते, नाही मी आतमध्ये नाही गेले, पण तुम्हाला माहिती आहे का त्या अद्वैत चांदेकरसारखे त्याचे घरचे लोक उद्धट नाही आहेत, म्हणजे ते आबा चांदेकर, भालचंद्र चांदेकर, चांदेकरचे सर्वे सर्वा, म्हणजे इतके त्या दिवशी त्यांनी मला फक्त पूजेच्या वेळेला पाहिलेलं आणि आत्ता लगेच ओळखलं आणि मला किती रिस्पेक्ट दिला बाबा तुम्हाला सांगू. त्याचप्रमाणे ती अद्वैतची आत्या, ती तर मला मिसळ घेऊन गेले तेव्हा आत या म्हणत होती, म्हणजे त्यासारखे त्याच्यासारखे सगळे लोक नाही आहेत, घरातली लोक जरा वेगळी आहेत. असं म्हटल्यावरती बाबा म्हणतात, पण मला ना संगीताची जरा भीतीच वाटते, कारण एवढ्या लोकांच्यात ती एकटी कसा निभाव लावेल. कला म्हणते, बाबा तुम्ही काळजी करू नका, होईल सगळं चांगलं, पण मला मात्र वेगळंच टेन्शन आले की त्या अद्वैत चांदेकर सोबत ताईचं कसं काय निभावेल, मला खरंच काही कळत नाहीये. तोपर्यंत इकडे राहुल कॉल करतो, त्यावेळेला आता अद्वैत कॉल उचलतो. राहुल म्हणतो, काय ब्रो तू डेटमध्ये आहेस ना, मग कॉल कसा काय माझा उचललास? अद्वैत म्हणतो, अरे नाही रे, प्रॉब्लेमच झालाय, माझी ना गाडी पंक्चर झाली, मला उशीर झाला. यावरती राहुल म्हणतो, अरे बरं आहे, बरं झालं उशीर केलास ते, कारण वेळेमध्ये गेलं ना की मुलींना असं वाटतं की याच्याकडे वेळच वेळ आहे, थोडं लेट गेलं ना की त्यांना पण भाव वाढतो, असंच करायचं असतं. पण अद्वैतला काही हे पटत नाही. पण राहुल सांगतो, तू मेसेज वगैरे काही न करता डायरेक्ट सरप्राईज दे. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, घ्या घ्या मिसळ खाऊन घ्या. यावरती संगीता विचार करते, आमच्या घरात पण रात्रंदिवस त्या मिसळचा वास आणि इथे येऊन पण ह्या मिसळचाच वास. यावरती संगीता म्हणते, मिसळ? रोहिणी म्हणते, हो हो, कोल्हापुरातली फेमस मिसळ आहे. तितक्यात आबा येतात आणि म्हणतात, हो तर कोल्हापूरकरांनी मिसळ नाही खाल्ली तर मिसळचा अपमान नाही काय, चला चला मिसळ द्या, मला पण मिसळ द्या. यावरती रजनी म्हणते, आबा या ना, या मिसेस खरे म्हणजे नैना खरे आपल्याकडे आली होती ती, तिच्या ह्या आई. मग आबा त्यांना ओळख करून घेतात. त्यावेळेला आबा म्हणतात, चला सगळ्यांनी मिसळ खा, कारण मिसळ ही सगळ्यांनी खाल्लीच पाहिजे. संगीताचा नाईलाज होतो, तिला आता मिसळ खायलाच लागते. त्यावरती आबा म्हणतात, चला सगळ्यांनी पटापट ब्रेकफास्ट उरका. संगीता मिसळ खाते आणि म्हणते, कुठून आणले ही मिसळ? त्यावेळेला रोहिणी म्हणते, ते फुले चौकातले खरे. संगीताला जोरदार ठसकाच लागतो. सरोज म्हणते, पाणी प्या पाणी प्या. संगीता गडबडलेली असते, अरे बापरे आपल्याच इथली मिसळ इकडे आलेली आहे, म्हणजे आपलं काही खरंच नाही आहे आता. त्यावरती सरोज म्हणते, झालं काय, पटकन पाणी प्या बरं. संगीताला काय बोलावं सुचत नसतं. तोपर्यंत काजू आता घरी येते. त्यावेळेला कला म्हणते, काय ग हे किती लागलंय? काजू म्हणते, चिल ग ताई, काय नाहीये, आपण ना रंकाळ्याला जाऊन भेळ खाऊया, मला खूप भूक लागलेली आहे. यावरती कला सांगते, हे बघ इकडे ये, तुझ्यात मी पट्टी लावून देते. कला आता काजूच्या जखमेला पट्टी करते आणि म्हणते, रंकाळ्याला वगैरे काही नको, घरातल्या घरात दडपे पोहे बनवून देऊ का तुला? यावर काजू म्हणते, एकच नंबर, पटकन पोहे बनव ताई, मला खूप भूक लागली. असं म्हणत दोघी जणी आता मात्र दडपे पोहे बनवायला जातात त्यावेळेला कला म्हणते, नैनाताईचं काही खरं नाही आहे हा, म्हणजे तिथे सुद्धा तिने मलाच उलटी बोलली, मी त्या गुंडांपासून तिला वाचवलं पण ती काही ऐकायला तयार नाही, तिने मला तिकडून हकलूनच लावलं. कला म्हणते, जाऊ दे ग, आपण तिच्याकडे नको लक्ष देऊया. आता सगळेजण नाश्ता करून बसल्यावरती संगीता म्हणते, म्हणजे ना मला असं वाटते तुम्ही मला मिसेस खरे मिसेस खरे असं म्हणू नका, मला तुम्ही संगीता म्हणा आणि मी पण तुम्हाला सरोज असं म्हणत ती गडबडते आणि म्हणते, म्हणजे सरोज वहिनी म्हणेन हो. रजनी म्हणते, ठीक आहे, तुम्ही खूपच प्रेमळ वगैरे आहात, म्हणजे तुम्ही एकदम संगीता वहिनी आमच्यात मिक्स होऊन गेलात. यावरती संगीता म्हणते, मला हे असंच आवडतं. त्यावेळेला आता मात्र रजनी म्हणते, तुमची मुलगी म्हणजे नैना शिकली काय? यावरती संगीता म्हणते, नैनी ना, नैनी आमची खूप शिकली, ते काय ते एम एम असं करायला लागते. मग रोहिणी म्हणते, MBA का? संगीता म्हणते, हो MBA तर, आणि पहिला नंबर बिलकुल सोडला नाही ना. म्हणजे सगळेजण तिला विचारतात, काय गं तुला पहिल्या नंबरचा कंटाळा येत नाहीये का? आणि इतकंच नाही बरं का, तर माझी मुलगी ना शिवणकाम म्हणू नका, कलाकुसर म्हणू नका, कोणती गोष्ट बनवायची म्हणू नका, स्वयंपाक सगळं सगळं उत्तम करते, तिला कोणत्याही गोष्टीची लाज वाटत नाही. यावर ती आबा म्हणतात, खरंच आहे, म्हणजे कसं आहे ना, मुलगी तुमची खूप हुशार दिसते, काय करते काय सध्या तुमची मुलगी? असं म्हटल्यावरती संगीता आता म्हणते, हो हो ते लग्नाचं. यावरती आता मात्र संगीता लग्नाचं बोलल्यावरती सगळेच थोडेसे गडबडतात. संगीता विचार करते, इतकी चांगली संधी चालून आलेली आहे, हे लोक स्वतःहून विषय काढतायत तर आपल्याला बोलायलाच पाहिजे. यावरती सरोज म्हणते, लग्नाचं म्हणजे काय? संगीता जराशी गडबडते. तोपर्यंत अद्वैत विचार करत असतो, राहुल तर मला म्हटलाय की मुलींना लेट गेलेलं आवडतं, पण नको नको, मला असं वाटतंय हे असं तिला ताटकळत ठेवणं बरोबर नाही आहे. मला वाटतंय मी तिला एक मेसेज करून तरी कळवतो की माझी गाडी पंक्चर झाली म्हणून मला उशीर झालाय, don't misunderstand असं म्हणत आता इकडे एक मेसेज टाकून अद्वैत आता कार दुरुस्त झाले का पाहतो. तर तो माणूस म्हणतो, सर तुमची कार तयार झालेली आहे. अद्वैत म्हणतो, हे घे. तो माणूस सांगतो, सर 400 रुपये. अद्वैत म्हणतो, राहू दे, तू एकटाच इतकी कामं केलंस ना मेहनत, तर राहू दे, ठेव पैसे. अद्वैतचा याच्यातून चांगुलपणा दिसत असतो, पण काही अशी कारणं असतात की ज्याच्यामुळे अद्वैत इतका रूढ आणि इतका असा एकदम व्यवहारी झालेला असतो. तोपर्यंत तो माणूस आता लगेच राहुलला कॉल करायला निघतो की सर तुमचं काम झालंय आणि तुमचा माणूस इकडून निघालाय. आता बसल्यावरती संगीता म्हणते, अहो म्हणजे लग्नाचं करते म्हणजे कसं आहे ना, तिला रोज 30 ते 40 स्थळ येत असतात, 30 ते 40 स्थळ येतात आणि त्यामुळे आता आम्हालाच प्रश्न पडतो की तिचं लग्न कुणाशी करावं, असं म्हणत संगीता बाजू सावरते. तोपर्यंत राहुल सांगत असतो, माझा ना एक महत्त्वाचा कॉल येतोय, घेऊ का मी कॉल? नैना म्हणते, घ्या घ्या. राहुल म्हणतो, काय डीलबद्दल म्हणजे मीच यायला पाहिजे, सहीशिवाय माझ्या कामच नाही होणार का? असं म्हणत राहुल नाटक करायला लागतो. नैनी एकदम इम्प्रेस होते, ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे अद्वैत चांदेकरच्या सहीचा काय मतलबच नाही आहे, इथे तर फक्त या राहुलच्याच सहीचं मतलब आहे. इतकी माझी काळजी करतो, इतका मला रिस्पेक्ट देतो, तितकाच त्याच्यामध्ये एलिगन्स आहे, म्हणजे असाच तर श्रीमंत मुलगा मला पाहिजे होता. असं म्हणत अद्वैतकडून मनवळत आता मात्र नैनी राहुलच्या हळूहळू प्रेमात पडायला लागलेली असते आणि अद्वैत पुढे ती आता राहुलचं कंपॅरिझन करते. पण अद्वैत हा खरं सोनं असला तरी खऱ्या सोन्यापेक्षा चकाकी असलेला राहुलच तिला जास्त आवडायला लागतो. संगीता म्हणते म्हणजे रोजची 30 ते 40 स्थळं येत असतात तिला, पण कसं आहे ना, आम्ही तिचं काही तिच्या मनाविरुद्ध लग्न करायला लावत नाही. तिला जेव्हा वाटेल ना तेव्हा ती करेल, तिच्या मर्जीनेच लग्न करेल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रोहिणी विषय काढते की मग आमचा अद्वैत कसा वाटला तुम्हाला? संगीताला तर आयतीच संधी चालून आली असते, ज्यासाठी केला होता अट्टाहास तेच समोर आहे म्हटल्यावरती संगीता इतकी खुश होते आणि इतक्या लवकर हा विषय निघेल असं संगीताला वाटलेलं पण नसतं. तोपर्यंत आता इकडे वेटर कॉफी घेऊन येतो. राहुल म्हणतो तुम्ही कॉफी घ्या, पण मला फार वेळ थांबता येणार नाही, कारण मी तुम्हाला आता म्हटलं ना माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे, माझ्या सहीशिवाय तिथे काही होऊच शकत नाही आहे, त्यामुळे प्लीज मला माफ करा, मला जावं लागेल. पण हे बघा मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय. असं म्हणत अद्वैतनेच आणलेलं डायमंडचं वॉच आता राहुलने नैनीला गिफ्ट म्हणून दिलेलं असतं. नैना मात्र आता हरखून जाते, म्हणजे इतका श्रीमंत माणूस पहिल्याच भेटीमध्ये लाखोचं मला एवढं छान घड्याळ गिफ्ट देतोय, खरंच कमाल आहे हा ह्याची. म्हणजे हा राहुलच त्या चांदेकरांचा सर्वेसर्वा असणार. अद्वैतबद्दल मी उगाचच इम्प्रेस होत होते. बरोबर आता राहुलच्या जाळ्यात नैना अडकलेली असते की नैनाच्या जाळ्यात राहुल हे कळत नसतं, कारण राहुलला वाटत असतं की नैना श्रीमंत आहे आणि नैनाला वाटत असतं की राहुल हा अद्वैत चांदेकरपेक्षा चांदेकरांचा उत्तराधिकारी आहे. दोघं जण एकमेकाला फसवत फसवत आता नियतीच दोघांना फसवणार असते. तोपर्यंत आता इकडे नैना विचार करते, मला असं वाटते की राहुलपेक्षा हाच बरा आहे का? तोपर्यंत रजनी म्हणते, अहो विषय आता निघालाच आहे म्हणजे आपल्या अद्वैतच्या लग्नाचा, तर काय वाटतंय तुम्हाला? यावर सरोज म्हणते, अगं असा कसा प्रश्न विचारलास? म्हणजे एखाद्या आईला आपल्या मुलीचं लग्नासाठी इतकं पटकन विचारू नये, किती गोंधळात पडल्या बघ त्या, आपण निवांतपणे हा विषय काढला असता ना. याच्यावरती आता मात्र विषय निघालाच आहे तर तुमचं याच्यावरती काय मत आहे असं विचारत सरोज म्हणते, म्हणजे आमच्या अद्वैत आणि नैनाबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे हे बघा, तशी काही आम्हाला घाई नाहीये, तुम्ही पण घाई करू नका, कारण मुलीचं, मुलीच्या वडिलांचं, बाकी घरच्यांचं मत पण महत्त्वाचं आहे. तुम्ही घरी जा, व्यवस्थित त्यांच्याशी चर्चा करा आणि मग ठरवा. यावरती आता इकडे संगीता म्हणते, नाही नाही त्यांना काय विचारायचं, मला हे स्थळ मान्य आहे मान्य आहे असं म्हणत संगीता लगेच स्थळ मान्य करते. आबा म्हणते, नाही असं नसतं, अहो पोरीचं मत विचारा की. यावरती संगीता म्हणते, तुमच्यासारखं इतकं प्रतिष्ठित घराणं आमच्याकडे चालून येतंय, मग कसं काय आम्ही नाकारायचं? आबा म्हणतात, हे बघा लग्न हे प्रतिष्ठेचं नसतं, दोन घरांची प्रतिष्ठा जेव्हा एकत्र होते ना आणि ती पण संमतीने, तेव्हा लग्न होतं. त्यावर संगीता म्हणते, अहो नाही, म्हणजे माझ्या मुलीचं मन मी जाणते, ज्या वेळेला सरोज वहिनींचा निरोप आला ना तेव्हा इतक्या लाजत तिने निरोप सांगितलं ना की तिच्या मनामध्ये अद्वैत बसलाय हे मात्र मला माहितीच आहे. आबा म्हणतात, ठीक आहे, असं असेल ना तर आपण पुढल्या वेळेला काम करा, तुम्ही ना आमच्या सराफाच्या दुकानात या, आमचं सराफाचं मोठं दुकान आहे, महाराष्ट्रभर आमच्या शाखा आहेत, तुमच्या मुलीला बिझनेस करायला आवडेल का? कारण आमची सरोज सगळं सोन्या चांदीचं व्यापार सांभाळते. यावरती संगीता म्हणते, हो तर सगळ्यांना आवडेल की, आणि पुढल्या वेळेला आम्ही चांदेकरांच्या पेढीवरतीच येऊ नैनीला भेटायला किंवा नैनीला घेऊन. आता मात्र बोलणं फिक्स होतं आणि संगीता सगळं सांगण्यासाठी घरी येते, पण कलाचे बाबा चिडतात आणि म्हणतात, तुला माहिती आहे का नैनीने काय पराक्रम केलाय, काजूच्या फीचे पैसे चोरलेत.
तोपर्यंत इकडे अद्वैत सांगत असतो, मला ना या बिझनेसमध्ये अजून वाढवायचं आहे आणि तो बिझनेसच्या गोष्टी करत असतो. नाही नाही विचार करते, कसला हा बोर आहे, इथे काय मी बिझनेस मीटिंगसाठी आलेला आहे का, ह्याच्यापेक्षा तो राहुलच बरा, असं म्हणत नैनी मनातल्या मनात राहुलबद्दलच बोलत असते. आणि इकडे मात्र आता अद्वैत चांदेकरला नैना आवडले, त्यांनी त्याला नैनाला प्रपोजल केलंय, हे सगळं आता संगीता घरी सांगते आणि कलाला खूप मोठा धक्काच बसतो. आणि कला विचार करते की ह्या माजोरड्या अद्वैतसोबत आपल्या नैनीताईचं लग्न, तिला हे काही पटत नाही.